हो, उशीर झाला शेठ जरा. अहो शेठ, काय नाही मग गेला एक नंबर?
उशीर झाला आज यायला तुम्हाला.
एक नंबर काय गेला?
बत्तीसशे.
बत्तीसशे रुपये. हे का कोणता माल आहे?
काय बघा. काय?
तिकडे पलीकडे गेला का? बघितलं ते पण. अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आवक आहे फक्त दोनशे गाडी. तर मित्रांनो, अ, आवक कमी झाली आहे, बाजारभावामध्ये काय बदल आहे तो मित्रांनो आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आता एन एन डी दुरुपकर यांच्या आडतीवर गेलो होतो. मित्रांनो, आपला थोडा व्हिडिओ लाईव्ह बनवायला उशीर झाला. मित्रांनो, त्यांच्या माहितीनुसार मित्रांनो तीन हजार दोनशे रुपये एवढ्या बाजारभावाने हायेस्ट मार्केट गेलेलं आहे. मित्रांनो, त्यांच्याकडून मित्रांनो आपण ही माहिती घेतली. त्यांनी माहिती दिली आहे की तीन हजार दोनशे रुपये एवढ्या हायेस्ट भावाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात काय रेट जातो.
उन्नीस सौ उन्नीस सौ जान दे, उन्नीस सौ, दो हजार, दो हजार रुपये जान दे, दो हजार जान दे.
मित्रांनो, अ, लाल गोलटी आहे, दोन हजार रुपये गेलेले आहे.
तेरह सौ, हजार, ग्यारह, बारह, तेरह, तेरह, पच्चीस जान दे, पचास, पचहत्तर, चौदह सौ, चौदह सौ जान दे, चौदह सौ जान दे, चौदह सौ बर्री मतलब.
लाल माल आहे मित्रांनो, चिंगळे आहे, चौदाशे रुपये गेलेले आहे.
बाईस सौ जान दे, पच्चीस,
हा पण मित्रांनो लाल कांदा आहे,
तेईस सौ जान दे, पचास, सौ पचास जान दे, चौबीस सौ, चौबीस सौ रुपये आंदे, चौबीस सौ रुपये आंदे,
मोकल साईज आहे.
फार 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 फार.
चौबीस सौ रुपये आंदे, चौबीस सौ रुपये, चौबीस सौ रुपये आंदे, चौबीस सौ रुपये,
सिटी.
चौबीस सौ रुपये आंदे, चौबीस सौ रुपये आंदे, हमारे आंदे चौबीस सौ रुपये एस बी टी.
मित्रांनो, चोवीसशे रुपये गेला आहे. लाल कांदा होता मित्रांनो, मीडियम होता. अ, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, पाहूयात आता अ, गरवा मालाचे बाजारभाव. त्यानंतर मित्रांनो फुरसुंगी मालाचे बाजारभाव पाहणार आहोत आपण डबल पत्ती क्वालिटीचे.
सोलह सौ, पच्चीस, सोलह सौ, सोलह सौ रुपये आंदे, सोलह सौ रुपये आंदे,
मित्रांनो, खकडी माल आहे, सोळाशे रुपये गेलेला आहे.
सोलह सौ रुपये आंदे, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये आंदे, सोलह सौ रुपये,
तीस तीस.
सवा सोलह,
मित्रांनो, लाईक करा, आणखी शेतकरी जॉईन होतील. मित्रांनो, अ, गरवा मालाची फकडी आहे, सतराशे रुपये गेले आहे.
सवा सतरा जान दे, सवा सतरा जान दे, सवा सतरा, सवा सतरा जान दे, साढ़े सतरा, साढ़े सतरा सौ,
गरवा गरवा पकडी आहे.
गरवा फकडी आहे,
साठ रुपये, सत्तर रुपये, अठारह सौ, अठारह सौ जान दे,
अठराशे रुपये मित्रांनो अ, फकडी गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा गरवा माल आहे, काय रेट जातो.
मित्रांनो, लाईक करा, आणखी शेतकरी जॉईन होतील. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात मित्रांनो, पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्यांना नोटिफिकेशन येत नाही आहे. मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन होण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा.
छब्बीस सौ रुपये आले, छब्बीस सौ रुपये आले, छब्बीस सौ रुपये आले, छब्बीस सौ रुपये जीटी ना.
सव्वीसशे रुपये गेला मित्रांनो. गरवा माल आहे, मीडियम आहे.
हाँ बोलो बारह तेरह
मित्रांनो, जो डबल पत्ती फुरसुंगी कांदा जो आहे मित्रांनो,
इक्कीस सौ.
तो कांदा जो आहे मित्रांनो तीन हजार दोनशे रुपये गेलेला आहे. डबल पत्ती होता, क्वालिटी होता मित्रांनो आणि मोठा कांदा होता. मित्रांनो, पाहूयात लाल कांदा आहे, काय रेट जातो.
हाँ बोलो दो हजार इक्कीस बाईस तेईस तेईस पचास जाने चौबीस सौ. हाँ बोलो पकड़े दो हजार.
मित्रांनो, दोन हजार रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आणखीन दुसऱ्या आडतीवाल्या बाजारभाव.
शरीफ शरीफ.
अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला आहे मित्रांनो. डॉलर माल आहे, पत्ती थोडी गेलेली आहे मित्रांनो. अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेलेला आहे मित्रांनो. हा गोल्टा माल आहे मित्रांनो, चोवीसशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. डॉलर माल आहे पहा मित्रांनो. डॉलर माल असल्यामुळे मित्रांनो हा अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे मित्रांनो. मित्रांनो पाहूयात, एकोणतीसशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. डबल पत्ती माल आहे
हाँ क्या माल लाया, क्या माल लाया, क्या माल लाया?
मित्रांनो. पाहूयात, मोठा माल आहे, काय रेट जातो.
पडचाल पडचाल पत्रकार.
अट्ठाईस सौ अट्ठाईस सौ रुपये,
कोणती गाडी आहे मार्केटात?
दो हजार रुपये, इक्कीस सौ रुपये, बाईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, छब्बीस सौ रुपये, छब्बीस सौ पचास, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ पचास, छब्बीस सौ रुपये, छब्बीस सौ रुपये, रुपये, छब्बीस सौ पचास जान दे, छब्बीस सौ पचास रुपये, छब्बीस सौ पचास जान दे, छब्बीस सौ पचास रुपये,
माले माले माले.
चोवीसशे पन्नास रुपये गेला आहे मित्रांनो. अ, लाल कांदा होता, डबल पत्ते आहे मित्रांनो.
चला पुढे.
बावीसशे रुपयाने मित्रांनो अ, गोल्टी माल गेला आहे.
अठारह सौ दो हजार रुपये.
जर पाहूयात, पुढे आणखी मोठा माल आहे, काय रेट जातो.
पचास रुपये, चौबीस सौ रुपये, पच्चीस सौ पचास रुपये, चौबीस सौ पच्चीस सौ रुपये,
पंचवीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. लाल कांदा होता मित्रांनो. पाहूयात आता अ,
बाईस सौ रुपये.
पुढे अ, मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
बाईस सौ रुपये, बाईस सौ पचास, तेईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, तेईस सौ पचास रुपये. बोलो.
मित्रांनो, क्वालिटी कांदा आहे, गरवा आहे, पाहूयात काय रेट जातो. डबल पत्ती आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला आहे मित्रांनो. अ, हा पहा कांदा मित्रांनो. अ, पुढे आणखीन आहे मोठा माल, काय रेट जातो पाहूयात.
चला, आम्हाला भी तुम्हाला. रुपये, पचास, छब्बीस सौ रुपये,
आलेली आहे, पेमेंट आलेलं आहे नव्वद हजार.
पचास रुपये, सौ पचास रुपये, अट्ठाईस सौ रुपये, अट्ठाईस सौ रुपये.
कसा गेलाय?
आज मामू कहाँ गए? आज मामू कहाँ गए? मामू बाहर कैसे कर गए आज?
तेवीसशे पन्नास रुपयाने गोल्टी माल गेला आहे मित्रांनो. लाल कांदा आहे मित्रांनो. आज आवक दोनशे गाडी आवक आहे मित्रांनो. अं, एक नंबर क्वालिटीचा माल होता मित्रांनो, तो तीन हजार दोनशे रुपयाने गेला आहे मित्रांनो. एक नंबर कांदा होता.
फुल साईज होती आणि क्वालिटी होती मित्रांनो, त्यामुळे तीन हजार दोनशे रुपये गेला आहे मित्रांनो. आज बाजारभावामध्ये पुन्हा सुधारणा पाहायला मिळाली आहे मित्रांनो, कारण आवक कमी झाली आहे मित्रांनो. मित्रांनो, अशी जर आवक राहिली तर बाजार भावामध्ये पुन्हा आणखीन सुधारणा होऊ शकते मित्रांनो, कारण मागणी चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो निर्यातीसाठी आपल्या मालाला चांगली मागणी आहे, त्यामुळे मित्रांनो आणखीन बाजारभाव हे सुधारण्याची जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण एन एन डी दुर्गकर यांच्या आडतीवर गेलो होतो मित्रांनो, थोडा उशीर झाला आपल्याला तिथं पोहोचेपर्यंत, निलाव लवकर झाला, कारण मित्रांनो तेथे आवक आज कमी होती. तर मित्रांनो त्यांच्याकडे तीन हजार दोनशे रुपयाने एवढा एक नंबर क्वालिटीचा माल गेला मित्रांनो. लाईव्हला आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आता लाईव्ह बंद करणार आहे.